पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. आता तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायच्या अगोदर इथे ना सगळ्या घराची साफसफाई केली, फरशी वगैरे पुसून घेतलं, स्वामींचं इथे मी दर्शन घेतलं आणि दर्शन करून लगेच भजन लावलं, कारण भजन ऐकत ऐकत काम करायला वेगळाच आनंद भेटतो, एकदम फ्रेश वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि कंटाळा येत नाही. आता तुमच्या सगळ्यांचे जे प्रश्न होते की तुझ्या मिस्टरांचं नाव काय, त्याचबरोबर ते कोणत्या कंपनीमध्ये काम करतात, त्यांची पेमेंट किती आहे, तू वजन कसं कमी केलं आणि आम्हाला जॉबविषयी माहिती सांग, काल जो व्हिडिओ टाकला होता त्याच्याबद्दल. तर आता ह्या सगळ्यांच्या प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला देणारच आहे. चला आता वजन ना मी कसं कमी केलं हे सगळ्यात अगोदर मी सांगते. प्रेग्नन्सीमध्ये माझं वजन 74 किलो झालं होतं. कसं आहे माहिती आहे का, पहिले 5 महिने तर वजन वाढत नाही, पण त्याच्यानंतर ना बाळाचं वेट आणि आपलं वेट वाढायला सुरुवात होते. मग माझं वेट झालं होतं 74 किलो, कारण खूप जास्त पोट आलं होतं त्याच्यामुळे. मग बाळ झाल्यानंतर ना माझी आजी होती सोबत, माझ्या मम्मीची आई, तर तिनं ना मला काय करायची माहिती आहे का, गरम पाणी करायची, त्याच्यामध्ये ओवा टाकायची, जिरा टाकायची आणि हे छान उकळून घ्यायची आणि मेथीदाणा टाकायची, ह्या 3 गोष्टी. असं म्हणत होती की याने ना म्हणजे बाळाला दूध पण व्यवस्थित येतं आणि शरीर फुगत नाही, असं तिचे शब्द होते. मग ते छान उकळून दिल्यानंतर ना सकाळी ना काही न खाता ते मला प्यायला लावायची. तसं तर लिंबाचा काढा, दुसरं खूप काही होतं, पण ही जी मेन गोष्ट होती ना, जिरा, ओवा, त्याचबरोबर मेथीदाणा हे उकळून प्यायचं, हे तिनं मला रोज करून द्यायचं. मी ना आत्तापर्यंत रोजच प्यायचे, म्हणजे पाठीमागचे 1 महिना बंद केला असेल, पाठीमागच्या 1 महिन्यापासून फक्त गरम पाणी पिते, कारण घरचे म्हणत होते की खूप कमी वेट झालेला आहे, आता हे बंद कर. हे आजीचे ना घरेलू उपाय असतात आणि खरंच याने फरक पडतो. कसं आहे माहिती आहे का, व्यायाम केलाच पाहिजे, मी नका म्हणत नाही, पण कामामुळे होत नाही. तर हे ना तुम्ही जर पिला वगैरे तर वेट नक्कीच कमी होतं. एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही आत्ता पण बघू शकता की इथे ना मी कोमट पाणी करून पिते. सगळ्यात अगोदर माझं हेच काम असतं की स्वामी समर्थांच्या पाया पडायचं आणि येऊन किचनमध्ये कोमट पाणी वगैरे करून प्यायचं. आता पित्तामुळे ना सगळ्यांच्या कमेंट आले होते की चहा कॉफी बंद करा, तर आता मी बंद केलेलं आहे, फक्त दूध घेते. मग इथे आल्यानंतर ना देवघरामध्ये अगोदर सगळ्यात साफसफाई करून घेत असते, झाडून वगैरे काढून फरशी पुसून घेत असते, कारण तेवढं छान वाटतं म्हणून. माझं रोजचं डेली रुटीन हेच असतं, काही किती काम असलं ना तरी हे व्यवस्थित मी सगळं पुसून वगैरेच घेत असते. आणि असं इतकं काम असतं ना तर बाकीचा व्यायाम करायची मला गरजच पडत नाही, कारण की याच्यामुळेच माझं वेट कमी होत असेल. आणि त्याचबरोबर त्या आजीनं सांगितलेलं तर मी पितेच. इथे म्हणजे घर मोठं असल्यामुळे सगळे व्यवस्थित एकटीनं सांभाळावं लागतं. मी रोजच्या रोज आता खुशू कसं लहान आहे आणि खुशू व्हायच्या अगोदरपासूनच का रोजच्या रोज मी फरशी पुसते, त्याचबरोबर टॉयलेट बाथरूम धुत असते. हां, कधी एक्स्ट्रा काम पडलं तर त्या दिवशी राहतं, पण डेली माझं हेच असतं की फरशी पुसणं, कारण लहान मुलांना इन्फेक्शन होऊ नये म्हणून. आणि आपलं घरही फ्रेश वाटतं रोजच्या रोज फरशी पुसल्याने, एकदम प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळे माझं हे कामच असतं. त्याच्यानंतर ना देवपूजा केली, इथे देवाला दिवा लावत आहे. आणि काय माहिती आहे का, माहीत नाही, माझ्याबरोबर तर असंच होतं, ज्या दिवशी मी देवपूजा केली नाही ना त्या दिवशी माझं काम पण उरकत नाही, मला फ्रेशही वाटत नाही आणि एकदम आळस आल्यासारखं वाटतं. पण ज्या दिवशी मी देवपूजा केलेली असते ना, काम एवढं पटपट उरकतं ना की तुम्ही विचारूच नका. आता इथे ना मी देवपूजा वगैरे करून घेतली आणि तुमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना करते, ज्यांना ज्यांना खरं जॉबची गरज आहे त्यांना त्यांना माझ्या लिंक थ्रू जॉब भेटावा आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण व्हाव्या, हीच माझी प्रार्थना आहे. आणि एका ताईची कमेंट पण आली होती मला की ताई तुम्ही मी एक विश सांगितली होती, तुम्ही स्वामी समर्थांना गेल्यावर तुम्ही म्हणलात आणि माझी पूर्ण झाली, कारण त्यांना 3 ते 4 वर्षापासून बेबी होत नव्हता, त्यांनी कमेंट केली होती. आता हे त्यांचं पूर्ण झाल्यामुळे मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. मग मी जर महिन्याला जाते ना स्वामी समर्थ महाराजांच्या पाया पडण्यासाठी अक्कलकोटला, तर तिथे त्यांची मी विश सांगितली होती, तर त्यांची कंप्लीट झाल्यावर त्यांचा मला मेसेज आला. मला खूप छान, त्यांची जशी कंप्लीट झाली तशी तुमच्या सगळ्यांची कंप्लीट व्हावी हीच स्वामीचरणी प्रार्थना माझी. आणि खूप जणांचे असे पण प्रश्न होते की आम्हालाही स्वामी सेवा करायची आहे, तू कशी करते स्वामी सेवा सांग. मी ना खरं सांगू का, मी काहीही काम करत असेल ना तर माझ्या तोंडात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नेहमीच असतं, कारण आता मला सवयही झाली आणि त्याच्याशिवाय करमतही नाही. कारण मला असं वाटतं की साक्षात स्वामी महाराज माझ्यासोबत आहेत. आणि त्याचबरोबर सकाळी ना मी एक माळ जप करत असते, कारण आता एवढ्या धावपळीमध्ये ना रोज रोज होत नाही, पण जेवढं होतं ना तेवढं करण्याचा प्रयत्न करत असते. आणि पहिलं कसं करायचे की नित्यसेवाचे मी सगळे अध्याय वाचायचे, त्याचबरोबर 11 माळी जप करायचे, पण आत्ता होत नाही. मी एकच माळ जप करत असते आणि पाया पडत असते आणि दिवसभर स्वामी महाराजांचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं जप करत असते. त्याच्यानंतर ना खुशूच्या बाबांना इथे चहा ठेवला आणि इथे ना मी स्वयंपाकाची तयारी सुरू केली. आता खूप जणांचे असे प्रश्न आहेत की ताई आम्हाला जॉब करायचा आहे मोबाईलवरून, हिंदी आणि इंग्लिश असेल तर चालेल. आणि काही जणांचं असं होतं की Amazonवरती, फ्लिपकार्टवरती आणि Meeshoवरती जॉब करायचा आहे. हो, आता मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लिंक देणार आहे, तुम्ही तिथे जाऊन ह्या तिन्ही गोष्टीला अप्लाय करू शकता. पण अप्लाय करायच्या अगोदर एक लक्षात ठेवा, अप्लाय करताना व्यवस्थित फॉर्म फिल करा, नाहीतर काय होतं माहिती आहे का, 6 महिने तुम्ही ह्या तीन जे आहेत वेबसाईट त्यांचे फॉर्म भरू शकणार नाही. जर चुकलात तर चुकलंच, ते डबल फॉर्म भरू शकत नाहीत आपण. त्यांची पॉलिसीच तशी की एकदा फॉर्म भरला की 6, म्हणून अगोदर व्यवस्थित फॉर्म वाचा, काय काय त्यांनी विचारले तसं व्यवस्थित सगळ्या गोष्टी वाचून मग फॉर्म फिल करा. नाहीतर लिंक ओपन केली आणि लगेच फॉर्म फिल करायला जाऊ नका. व्यवस्थित फॉर्म वाचा, व्यवस्थित सगळ्या गोष्टी वाचून मग फॉर्म फिल करा, ठीक आहे. मग इथे मी बनवत आहे डोसा, कारण कालचं इडलीचं बॅटर राहिलं होतं, तर काल इडली खाल्ली होती, म्हणलं चला आज डोसा करावा. आता तुमच्या सगळ्यांचे हे प्रश्न होते की तुझ्या मिस्टरांचं नाव काय, तर माझ्या मिस्टरांचं नाव आहे अमोल, अमोल शेंडगे. ते MR आहेत, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह, इप्का कंपनीमध्ये. आता खूप जणांचे मी जेव्हा व्हिडिओ टाकला होता की तुझे मिस्टर काय जॉब करतात, तेव्हा असं कमेंट आले होते की प्लीज तू कोणत्या कंपनीमध्ये तुझे मिस्टर काम करतात हे सांग, कारण आमचे पण मिस्टर MR आहेत, म्हणून हा तुमच्यासाठी. बघा इथे मी ना एकदम साधा सिंपल डोसा करत असते, जास्त वेगळ्या पद्धतीने डोसा करायचा प्रयत्न करत नाही. जेव्हा मला टाईम असेल ना तेव्हा मी करत असते, पण सध्या तरी टाईम नाही, कारण आज मला सगळं आवरून ना, आज शनिवार असून पण माझी मीटिंग आहे बघा, कारण मला शनिवारी सुट्टी असते तसं तर, पण एक्स्ट्रा वर्क असलं ना मला शनिवारी पण काम करावं लागतं, सॅटर्डे संडे सुट्टी असते. आणि ते मी काम करत असताना खुशू आली, मग तिला पण मी खाऊ घालत आहे. कसं आहे माहिती आहे का, मी काम करत असताना तिने येतच असते, पण मध्ये मध्ये मी तिला खाऊ घालण्याचाही प्रयत्न करते, कारण माझं बाळ असं आहे की तिनं खातच नाही व्यवस्थित. तिच्यासाठी ना मला खूप वेगवेगळ्या गोष्टी कराव्या लागतात, तरीही काही म्हणजे तिला आवडतच नाही खायला, फक्त दूध दूध मागत असते. पण आता ना त्यांना व्यवस्थित पोषण भेटलं तरच चांगलं, म्हणून मी खूप जास्त प्रयत्न करते. पण बघा तिने कशी नखरे करते, तिच्या मागे ना मला 1-1.5 तास असाच घालवावा लागतो. तुमचीही बाळं अशीच आहेत का? कमेंट करून नक्की सांगा. आणि मी तिच्यासाठी ना खूप वेगवेगळ्या गोष्टी करत असते, कारण एकतरी त्याच्यामधली गोष्ट खावी असं मला वाटतं. आणि बघा <laughs> थोडंसं रागवून थोडंसं हे करून खाऊ घालत असते. मग आता तुमच्या सगळ्यांचे प्रश्न होते की तुझ्या मिस्टरांना पेमेंट किती आहे, तर तुम्ही गेस करा बरं की MR लोकांना पेमेंट किती असते, काय असते. तर इथे मी बनवले होते इडली फ्राय, डाळ रात्रीची त्याला तडका दिला होता, बाकीची जी बेडरूमची साफसफाई होती ती राहिली होती, कारण खुशू आणि खुशूचे बाबा उशिरा उठतात त्याच्यासाठी. मग हे सगळं साफसफाई करून झाडून घ्यावं म्हणलं, कारण मी इथेच वर्किंग करत असते, कारण खुशू पण इथे छान खेळते आणि हॉलमध्ये कधी बसत असतो, डिपेंड्स ऑन खुशूचा मूड, कारण ती जिथं चल म्हणते ना तिथं लॅपटॉप घेऊन जाऊन मला वर्किंग करावी लागते. आता इथे मी झाडून वगैरे काढलेलं आहे. बरं, तुमचे आणखीन काही प्रश्न असतील तर विचारा कमेंटद्वारे, मी त्याचा आन्सर करेन. आणि इथे बघा मी असंच टाकले कारण खुशू उड्या मारते त्याच्यासाठी. आणि इथे चालू होणार होती माझी मीटिंग, पण <laughs> चार्जिंगच संपली होती आणि मी बघितलंच नाही की चार्जिंग संपली म्हणून. तसं तर टाईम आहे अर्धा पाऊण तास, तरी पण मी अगोदर मीटिंगच्या लॅपटॉप वगैरे चालू करून ठेवत असते. कधी कधी तर मोबाईलवरतीच करते, पण आज ना मला भयानक रागवणार आहेत वरचे सिनियर्स, कारण माझं वर्किंग ना खूप म्हणजे ह्याच्यामध्ये गेलेलं आहे आणि कामाचा लोड पडल्यामुळे ना त्यांनी जेवढं सांगितलं तेवढं कंप्लीट नाही झालेलं आणि मला एक्स्ट्रा वर्किंग करावं लागणार आहे इथून पुढे. त्याच्यामुळे माझा मूड पण ऑफ होता की आता काय होणार आहे, कसं बोलतील ते, कारण खूप चिडतात याच्यासाठी. म्हणजे चिडतात नाही, सांगतात की असं तसं वर्किंग करा, हे करा, बघू काय होतं ते. टाईम होता आणि माझे आणखीन पार्सलही आलेले होते. बापरे, दिवाळीपासून माझे रोज पार्सल आल्यासारखे येत आहेत. मी मागवले होते याच्यामध्ये ही ड्रेस. आता हे ड्रेस कसे आहेत तुम्ही सांगा. फर्स्ट पार्सल इथे ओपन करू आपण. <laughs> एक्सायटेड पण होते आणि टेन्शन पण होतं मीटिंगचं, त्याच्यामुळे काही चेहऱ्यावरती हसू येत नव्हतं, ते तुम्ही समजू शकता. तर इथे म्हणलं चला सगळ्यात अगोदर हा ब्लॅक कलरचा ड्रेस ओपन करावा, कारण मला ब्लॅक कलर खूप जास्त आवडतो. तसं मला तुम्हाला सांगू का, पर्टिक्युलर हाच कलर खूप जास्त आवडतो असं नाही, मला सगळे कलर आवडतात. आणि इथे मी म्हणलं चला हा ब्लॅकवाला, तर मला याचा कपडा वगैरे खूप छान वाटत होता. ओपन केल्यानंतर ना पण खूप छान वाटलं मला. म्हणलं चला वेअर करून दाखवावं. बघा याचा घेर पण किती छान आहे आणि किती सुंदर दिसत होता हा ड्रेस. आणि प्राईस पण खरंच खूप कमी असते बरं का ह्या ड्रेसवरती ऑफरमध्ये. ऑफरमध्ये कपडे घेतलेले कधीही चांगले. मी पहिलं ना असंच कपडे घेत होते, पण आता सर्च करून व्यवस्थित सगळ्या गोष्टी करूनच घेत असते, कारण ऑफर आपल्याला माहीत नसतात. पण ऑफरमध्ये ना जे आपल्याला 600-700 रुपयाचे ड्रेस आहेत ना ते खूप कमी किमतीमध्ये भेटतात. आता हा नेक्स्टवाला ड्रेस बघा, मल्टी कलरमध्ये किती सुंदर ड्रेस वाटत आहे हा पण. हे सगळे ड्रेस ना मी रेग्युलर वेअरसाठी घेतलेले आहेत. तुम्हाला याच्यापैकी कोणता ड्रेस आवडला हे नक्की सांगा. चला आता मीटिंगचा टाईम पण होत होता, मग इथे मी लॅपटॉप वगैरे चालू केला आणि आता मीटिंग फक्त सुरू झाली होती. आणि सगळ्यात अगोदर तर माझंच नाव होतं, कारण खूप भीती पण वाटत होती. चला, Amazon, Meesho आणि फ्लिपकार्ट याच्या ज्या लिंक आहेत ना मी दिलेल्या आहेत डिस्क्रिप्शनमध्ये, ते व्यवस्थित लिंकवर क्लिक करा, व्यवस्थित सगळं वाचा आणि मगच फॉर्म भरा. आणखीन काही क्वेश्चन असतील तर मला नक्की विचारा, मी तुमची नक्की हेल्प करेल. आणि तुम्हाला माझ्याकडून काय म्हणजे जितकी हेल्प होईल ना तितकी मी करायला तयार आहे. फक्त तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. चला, आपले व्लॉग तुम्हाला कसे वाटतात आणि पुढचा नेक्स्ट.